आणि आता दुःखद बातमी समोर येते. त्याचबरोबर आपण पाहतोय सध्या ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांचं निधन झालंय. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आज ठाण्यात त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांचं निधन झाल्याची बातमी समोर येते. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्याचबरोबर ठाण्यात त्यांच्यावर आज अंत्यसंस्कार केले जातील. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दाजी पणशीकर यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. ज्येष्ठ विचारवंत हरपलाय. ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांचं निधन झालंय. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतल्याची माहिती समोर येते. आज ठाण्यात अंत्यसंस्कार दाजी पणशीकर यांच्यावर करण्यात येतील. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दाजी पणशीकर यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. अगदी दुःखद बातमी, ज्येष्ठ विचारवंत हरपलाय, दाजी पणशीकर यांचं निधन झालंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, दाजी पणशीकर यांचं निधन झालंय, वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. तर या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांचं यांचं निधन झालेलं आहे आणि आपण बघितलं तर मोठ्या या ठिकाणी आजन्म ग्रंथोपासक तो मीमांसक अशा या वक्तव्य विचारवंताचे निधन ही मोठी हानी आहे. त्यांच्या घरात अनेक पिढ्यांपासून व्यासंगाची परंपरा देखील होती आणि ती त्यांनी वेदभाष्य सरस्वती रूप ग्रंथाच्या अभ्यासातून समर्थन केलेली होती आणि एकनाथी भागवत भावार्थ रामायण ग्रंथांच्या प्रकाशात त्यांचे मोठे योगदान देखील राहिलेले आहे आणि महाभारतावरील त्यांचे भाष्य हे मोठ्या प्रमाणामध्ये गाजलेले आहेत आणि आपण वैविध्यपूर्ण व्याख्याने, विविध लेखमाला आणि विविध विषयावरील विपुल लेखन संपदा अशी त्यांच्या व्यासंगता देखील होती आणि त्यांच्या या निधनामुळे चौफेर व्यासंग जोपासणाऱ्या परंपरेचा वसंत तसा दुवा निघाला, त्यामुळे मोठी हानी देखील झालेली आहे.
जी
आणि या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील आपण बघितलं तर श्रद्धांजली या ठिकाणी वाहिलेली आहे आणि मोठं एक आपल्यातून आपण संस्कृती आणि संत वाल्यांचे वैभव असलेल्या लेखनातून व्याख्यातून तिरुवचल करणे व्यासंगी परंपरेचा एक मोठा दुवा हा निघालेला आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.